हॅलो, तर मित्रांनो, आली रे आली नवीन पोलीस भरती आली दोन हजार पंचवीस ची. तर मित्रांनो, आताच आपण पाहू शकता की आपला युट्यूब थंबनेलचा बॅनर आपण पाहिलेला असेल तर आली रे आली पोलीस भरती इकडं तिकडं मार्केटमध्ये एकदम अफवा पसरलेला आहे मित्रांनो की पोलीस भरती आली, आता येते, उद्या येते, परवा येते, लगेच येणार, ह्या जिल्ह्याचे अपडेट आले, त्या जिल्ह्याच्या एवढ्या रिक्त जागा आल्या. तर मित्रांनो, तुम्हाला एकदम तुम तुमचं जो तुम्हाला जो महत्वाची अपडेट आहे ते मी देतो. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनल तर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या पोलीस राठोड आकाश या पोलीस भरती युट्यूब चॅनल वरती. तर मित्रांनो, जे अपडेट आहे ते अशी आहे की पोलीस भरती दोन हजार पंचवीस कधी सुटेल. सगळे विद्यार्थी संभ्रमात आहेत. ते कारागृहवाले, पुणे कारागृहाला जे विद्यार्थी आहेत ते पण मला मेसेज करू लागले की सर, तर मित्रा आमचं कारागृह ग्राउंड आहे, कारागृहाची लेखी करायची का आम्ही नवीन पोलीस भरतीचा ग्राउंड करायचा, आम्ही करायचं काय, हे हे संभ्रमात आहेत विद्यार्थिनी आणि विद्यार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे संभ्रमात आहेत पुणे कारागृहवाले. तर सगळ्यांना महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस भरती जो करतो त्या विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओ पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब मारा मित्रांनो. तर लगेच आपण जास्त वेळ नाही घेता चालू करू आपल्या अपडेट कडे. तर आताच पाहू शकता की मुंबईला पाच हजार प्लस जागा दिलेल्या आहेत, पुण्याच्या आठशे साडेआठशे काहीतरी जागा अशा भरपूर ठिकाणच्या जागा आलेल्या आहेत. तर पोलीस भरती नेमकी सुटणार कधी? तर पोलीस भरती मित्रांनो, जोपर्यंत पुणे कारागृहाचा पूर्ण पुणे कारागृह जे रिझल्ट आहे पूर्ण पूर्ण भरती प्रक्रिया ग्राउंड होणार आहे, ग्राउंड चालणार आहे दोन महिने. इथून पुढे तरी एक पन्नास दिवस ग्राउंड चालणार आहे अजून. त्याच्यानंतर त्यांची लेखी होईल पंधरा वीस दिवसानंतर, त्याचा रिझल्ट लागेल पंधरा वीस दिवसानंतर. म्हणजे भरती प्रक्रिया सध्या तरी तीन ते चार महिने अजून कुठलाही काहीच भरती प्रक्रिया, नवीन भरती प्रक्रियेबद्दल काहीच नाही. तर भरती सुटेल कधी? तर ऑगस्ट ते सप्टेंबर मध्ये तुमची भरती निघण्याचे चान्सेस आहेत. मी तेव्हा तरी तुम्हाला अपडेट करेन, तरी एक अंदाजित डेट सांगितले तर ऑगस्ट ते सप्टेंबर मध्ये, म्हणजे आपली दिवाळी दिवाळी दिवाळीपर्यंत हो जाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही जर नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवरती तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब मारा मित्रांनो. आणि तर आपल्याला पुढचं सांगायचं मुद्दा म्हणजे तुम्ही पोलीस भरती प्रक्रिया चालते कधी, तर हे पुणे कारागृहाचा पूर्ण चार महिने जरी गेले तरी पुढं दोन महिने मित्रांनो नुसतं फॉर्म भरण्यासाठी देतात यांना, म्हणजे आपण जो फॉर्म भरतो ते दोन महिने पुढे देतात आणि त्याच्यानंतर एक दोन महिने ग्राउंड चालतो. म्हणजे एकंदरीत ज्या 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 डेट पासून भरती सुटलेली आहे त्या डेट पासून कमीत कमी सहा महिने सहा महिन्यानंतर पेपर होतो मित्रांनो, पेपर ग्राउंड वगैरे पूर्ण. तर याच्यासाठी तुम्हाला एवढीच मी अपडेट देणार होतो. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे धन्यवाद मित्रांनो.